दिवस राज्यात प्रचंड गाजतोय तो पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्याच मुलानं असा घोटाळा कसा केला याची जोरदार चर्चा आहे. प्रकरण गंभीर आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेशही दिलेत. हा घोटाळा नक्की काय आहे, सध्या त्या जमिनीवर काय आहे आणि पार्थ पवारांनी किती रुपयांना ही जमीन विकत घेतली, त्यासाठी किती स्टॅम्प ड्युटी भरली, या घोटाळ्याबद्दल तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या रिपोर्टमध्ये.
प्रश्न 1, घोटाळ्याची बातमी नेमकी काय आहे?
अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांनी पुण्यातली जमीन लाटल्याचा आरोप आहे.
प्रश्न 2, कुठल्या जमिनीबाबत हा घोटाळा आहे?
पुण्यातला उच्चभ्रू भाग कोरेगावमधल्या जमिनीचा हा घोटाळा आहे.
प्रश्न 3, ज्या जमिनीचा गैरव्यवहार झालाय ती जमीन किती आहे?
गैरव्यवहार झालेली जमीन साधारणपणे 40 एकर आहे.
प्रश्न क्रमांक 4, या जमिनीवर सध्या काय आहे?
या जमिनीवर सध्या बॉटॅनिकल गार्डन आहे.
प्रश्न क्रमांक 5, गैरव्यवहार झालेल्या जमिनीची किंमत किती?
या परिसरामध्ये प्रति चौरस फूट 8 ते 10 हजार निवासी दर आहे, तर व्यापारी दर 20,000 प्रति स्क्वेअर फूट इतका आहे. त्यामुळे या जमिनीची किंमत किमान 1800 कोटी इतकी आहे.
प्रश्न क्रमांक 6, पार्थ पवारांना ही जमीन कितीला मिळाली?
संबंधित जमिनीची किंमत किमान 1800 कोटी आहे. पार्थ पवारांना ती 300 कोटींना मिळाली आहे.
प्रश्न क्रमांक 7, पार्थ पवारांनी ही जमीन का विकत घेतली?
पार्थ पवारांनी ही जमीन अमेडिया कंपनीच्या माध्यमातून विकत घेतली आहे. या कंपनीत पार्थ पवारांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील भागीदार आहेत. 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीकडून या जमिनीवर IT park उभारण्याचा ठराव करण्यात आला.
प्रश्न क्रमांक 8, या जमिनीच्या व्यवहारासाठी पार्थ पवार यांनी स्टॅम्प ड्युटी भरली का?
या जमिनीच्या व्यवहारासाठी 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी भरणं अपेक्षित होतं, पण पार्थ पवार यांनी फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर हा व्यवहार केला आहे. पार्थ पवारांना स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे. IT पार्कसाठीच्या प्रस्तावावर पार्थ अजित पवार आणि दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्या सह्या आहेत. अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयानं पार्थ पवारांच्या कंपनीच्या IT पार्कचा प्रस्ताव मंजूर केला आणि प्रकल्पावरची स्टॅम्प ड्युटीसुद्धा माफ केली. 24 एप्रिलला अमेडिया कंपनीची ही फाईल राज्याच्या उद्योग संचालनालयानं स्टॅम्प ड्युटी माफ करून मंजूर केली. पुढच्या अवघ्या 27 दिवसात जमीन खरेदीचा व्यवहार उरकण्यात आला.
मात्र स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट देण्याशी उद्योग विभागाचा काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण उद्योग मंत्र्यांनी दिलंय.
त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. तरी देखील आज मी पूर्ण माहिती घेतली, त्याच्यातले जे काही कागदपत्र होते ते तुमच्या समोर ठेवले आणि त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की मुद्रांक शुल्क रद्द करणं किंवा माफ करणं किंवा सूट देणं हे त्या प्राधिकाऱ्याची जबाबदारी आणि त्याच्यातनं कदाचित नियमबाह्य काही गोष्टी घडल्या असतील, त्या घडल्यात की नाहीत मला माहित नाही आणि त्याच्यामुळे कदाचित कोणाचं निलंबन झालं असेल. पण थेट पार्थ पवारांचा संबंध जोडत असताना मी काल जे पार्थ पवारांशी बोललो त्याच्यामध्ये त्यांनी जी डॉक्युमेंट्स मला पाठवली होती त्याचा माझ्या विभागाशी काही संबंध नव्हता, परंतु त्यांच्याशी देखील आपण बोलणं गरजेचं आहे, त्यांच्याकडनं देखील खुलासा घेणं गरजेचं आहे. कारण जर नियमबाह्य काही झालं नसेल किंवा नियमाच्या पलीकडे जाऊन पार्थ पवारांचा काही संबंध नसेल तर पार्थ पवारांना देखील याच्यामध्ये बदनाम करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्याकडनं देखील खुलासे घ्यावेत.
प्रश्न क्रमांक 9, ज्यांनी ही जमीन खरेदी केली ते पार्थ पवार कोण आहेत?
पार्थ पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मोठे पुत्र. 2014मध्ये पार्थ पवार यांनी मावळमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. पार्थ पवार अमेडिया नावाची कंपनी चालवतात. त्या कंपनीचं भांडवल फक्त 1 लाख रुपये दाखवण्यात आलंय.
प्रश्न क्रमांक 10, ही जमीन मूळ कोणाची होती?
संबंधित जमीन ही महार वतनाची जमीन होती. ही जमीन 1962 साली शासनाकडे वर्ग झाली.
प्रश्न क्रमांक 11, महार वतनाची जमीन म्हणजे काय?
पूर्वीच्या काळात महार समाजाला त्यांच्या पारंपरिक कामाच्या मोबदल्यात सरकार जमीन द्यायचं. या जमिनीवर त्यांचा पूर्ण मालकी हक्क नसतो. त्या वतनदार म्हणून त्यांच्या पदाशी जोडलेल्या असायच्या. या जमिनीतून मिळणाऱ्या उत्पन्नाचा काही भाग शासनाला आणि गावकऱ्यांनाही द्यायला लागायचा.
प्रश्न क्रमांक 12, जमिनीचा व्यवहार कुणामध्ये झालाय?
खरं तर 1962 सालीच महार वतनाकडून ही जमीन सरकार दरबारी जमा झाली आहे. पण 2006मध्ये शीतल तेजवानी यांची पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आणि सरकारमध्ये या संदर्भातला करार झाल्याचं समजतंय. त्यासाठी शीतल तेजवानी यांनी महार वतनाकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतली. फक्त 10 ते 15 हजारांमध्ये ही पॉवर ऑफ अटर्नी घेण्यात आली. शीतल तेजवानी या सागर सूर्यवंशी यांच्या पत्नी आहेत आणि सागर सूर्यवंशी हा जमीन घोटाळ्यातला आरोपी आहे. शीतल तेजवानी आणि पार्थ पवारांची अमेडिया कंपनी यामध्ये हा जमिनीचा व्यवहार झाला आहे.
आता ही बोटॅनिकल गार्डनला जमीन दिलेली आहे, भाडे तत्वावर दिलेली होती.
बॉटनिकल गार्डनसाठी.
1957 रोजी त्यांना देण्यात आलेली जमीन, पण 62 पर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट राबवलेला नव्हता. 62 नंतर त्यांनी प्रोजेक्ट राबवला, तो पण फक्त 2 ते 3 एकरावर प्रोजेक्ट राबवला आणि जमीन ताब्यात त्यांनी घेताना ताबा पूर्ण 43 एकरावर ताबा मारलेला त्यांनी. आज पण तुम्ही पाहू शकता की त्यांना जरी आम्ही माहिती आधाराखाली 43 एकर 38 गुंठे जमीन आहे.
किती एकर जमीन आहे?
माहिती अधिकाराद्वारे आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी विचारणा केली की तुम्ही सदरून ह्या जागेमध्ये आजपर्यंत काय केले, ते आम्हाला कुठल्या प्रकारचं उत्तर देत नाही आणि देऊ पण शकत नाही, कारण त्यांनी या जागेत काय केलंच नाही.
हे बघा, हे पाच आमच्या वडिलांना तेजवानीचा चेक बाउन्स झालेला आहे.
ताजवानी काय तेजवानीचा बाउन्स झालाय.
हो, आमची अशी फसवणूक केली 2006ला.
हो, 2006.
कुलमुखत्यार म्हणजे आमची नावं लावणार यासाठी त्यांनी चेक दिला होता, पण प्रत्यक्ष नावं न लावता आमची अशी फसवणूक झाली.
प्रश्न क्रमांक 13, सध्या या जमिनीचा मालक कोण आहे?
सध्या ही जमीन सरकारच्या मालकीची आहे, तसा कागदपत्रांवर उल्लेख आहे. म्हणजेच पार्थ पवारांनी सरकारकडून ही जमीन खरेदी केली आहे.
प्रश्न क्रमांक 14, या जमिनीच्या घोटाळ्याला कुठली खाती जबाबदार आहेत?
या जमिनीच्या घोटाळ्याला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं महसूल मंत्रालय आणि उदय सामंत यांचं उद्योग मंत्रालय जबाबदार आहे.
प्रश्न क्रमांक 15, या जमीन गैरव्यवहार प्रकरणात विरोधकांची काय मागणी आहे?
हा जमीन व्यवहार रद्द करावा आणि संबंधितांवर 420चा गुन्हा दाखल करा, तसंच या घोटाळ्याची SIT चौकशी करा, अशी विरोधकांची मागणी आहे.
प्रश्न क्रमांक 16, या घोटाळ्याची दखल सरकारने घेतली आहे का?
हा घोटाळा प्रथमदर्शनी गंभीर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. योग्य ते चौकशीचे आदेश दिलेत असंही मुख्यमंत्री म्हणालेत. तसंच पुणे प्रकरणात अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन झाली आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.